सासू या सासरेन माझे देवऱ्याचे देऊ, माझे देवऱ्याचे देऊन मी तर पडन यायच्या पाया, मी तर पडन यायच्या पायान मनी नाही न तुझा भाऊ, मी तर पडन यायच्या पायान मनी नाही न तुझा भाऊ. सासू या सासरेन हाय आई बापा वाणी, हाय आई बापा वाणी न मला बाईन वागवतीन, मला बाईन वागवतेन पोटीच्या तलेकी वाणी, मला बाईन वागवतेन पोटीच्या काय लेकी वाणी. काय न सांगू बाईन सासू सासऱ्याचे गुण, सासू सासऱ्याचे गुण न बाई तेत माझ्या घरी, बाई तेत न माझ्या घरी न मला नाही काही ऊन, बाई तेत न माझ्या घरी न नाही मला काही ऊन. सासू ग सासऱ्याचं न कवतुक करते फार, कवतुक करते फार मर जीवान माझे देर, कवतुक करते फार न मर जीवान माझे देर. सासू सासऱ्याचं मी तर किती सांगू सुख, मी तर किती सांगू सुख न नांदती ग त्यांच्या घरी, नांदती त्यांच्या घरी न बाई ती परक्याची लेक, नांदती त्यांच्या घरी न बाई ती परक्याची लेक. सुखी ग संसाराचं, सुखी ग संसाराचं, मी तर सपन पाहिलं, मी तर सपन पाहिलं. सासू ग सासऱ्यानं सुख मला काय दाईलं, सासू ग सासऱ्यानं सुख मला काय दाईलं. सासू ये सासरेन माझा पतीन त्यांचा लेक, माझा पतीन त्यांचा लेक, अशी मी तन पाळते, अशी मी तर काय पाळते न सासू सासऱ्याचा धाक, अशी मी तर काय पाळते न सासू सासऱ्याचा धाक. सासून सासऱ्याचं सुनाल कवतुक, सुनाल कौतुक, नाही वाटत माझी सून, नाही वाटत माझी सून, तिथं हाय न माझी लेक, ती नाही वाटत माझी सून, तिथं हाय न माझी लेक. सासू सासऱ्याच्या वयान वया मी तर का ते फार, वया मी तर गाते फारन सासू सासऱ्याची कृती. सासू सासऱ्याची कृती न कृती हायन दूरवर. सासू सासऱ्याची कृती न कृती हायन दूरवर. घराची न प्रथा न प्रथा पाळते मी बाई. सासू सासरे देवा वाणीन बोलत काय नाही काही. सासू सासरे न देवा वाणी बोलत काय नाही काही. सासू ये सासरे न हाय माझे न देवा वाणी.